तुम्ही बघितलं असेल, पाय माझा खूप सुजला होता आणि आता मस्त त्याला लेप लावून झाल्यानंतर ना खूप रिलीफ मिळाले. आणि हा खूप छान असा आईच्या साडीचा ड्रेस शिवला आहे आणि मस्त मी आता गोल गोल फिरते, कारण की मला ती सवय आहे. एवढा मोठा घेर असलेला ड्रेस घातला ना की तो मस्त गोल गोल फिरल्यावर मस्त तो फुलतो. त्याच्यानंतर मग आम्ही आता आज आहे bhaubeej, त्याच्यामुळे भाऊबीजसाठी मी सिम्पल अँड स्वीट डिश केली होती, ती होती misal pav. कारण की आज होता गुरुवार, हेमंतचा उपवास होता, सुशीलदादा येणार होता जेवायला, भाऊ पण नव्हता येणार जेवायला, त्याच्यामुळे फक्त स्वीट अँड सिम्पल हेमंतसाठी मी खिचडी केली होती आणि सुशीलदादासाठी misal pav. त्याच्यामुळे 2 दिवस अगोदर मी मस्त मूग आणि मटकी भिजत घालून ठेवले आणि त्याला खूप छान मोड आले, इतके मोठे मोठे मोड आले. फर्स्ट टाईम असे माझे मोड आले, तर मग कधीच मला मोड आलेले कडधान्य कधीच मिळत नाही. नॉर्मल आपण जसा मसाला बनवत तसा मसाला बनवला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी बडीशेप टाकले, कडधान्य नाही काय धने टाकले आहेत, धने टाकलेत, बडीशेप टाकले, थोडेसे आपले खडे मसाले ते टाकलेत. नंतर मग कांदा, टोमॅटो, लसूण, आलं, कोथिंबीर हे सर्व मस्त तेलावरती फ्राय करून घ्या. एकदम कांदा एकदम नरम होईपर्यंत फ्राय करून घ्या आणि मिक्सरला ग्राइंड करून घ्या. आणि तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तेलाची तर्रीवाली तशी मी टाकले आणि सर्व मी एकातच टाकले, वेगवेगळं नाही केले. आणि बटाट्याची भाजी केली, नॉर्मली आपण बटाट्याची भाजी करतो तशीच बटाट्याची भाजी केली आणि मस्त खूप टेस्टी झाली होती, नाही तिखट झालेली नाही, काय बोलतात त्याला, एकदम जशी नॉर्मल होते तशीच झालेली आहे, तरी पण खूप छान आली होती, तुम्ही बघू शकाल. आणि खूप जास्त झाली होती कारण की माझा उपवास होता गुरुवारी आणि संध्याकाळी मला ताईकडे जेवण होतं, त्याच्यामुळे फक्त 2-3 माणसांपुरतीच केलेली आणि ती खूप जास्त झाली होती. तर याचा काहीतरी गेम चालू असतो, गेले परत आले परत.
दिला नाही कोणी तो दिला माझे स्वामी.
अजून श्री
श्री स्वामी समर्थ.
आमचं तोंड कधी शांत नसतं, तोंडाची नुसती बडबड चालू असतेच असते. नंतर मग आम्ही एक्सरसाइज करायला आमचं मन झालं, त्यामुळे आम्ही एक्सरसाइज करत होतो. पुशअप काय मारत होतो, काय काय पराक्रम ते चालू होते, तुम्ही बघू शकता.
आता हात वरती.
आणि असंच माझं एंटरटेनमेंट होऊन जातं.
येस.
आम्ही दोघंच असतो, खूप मजा असते. त्याचं फक्त तो जेव्हा झोपतो ना तेव्हा त्याचं तोंड शांत असतं, नाही तर मग दिवसभर मस्ती चालूच असते, ते चालूच असते.
दुसरा पाय, दुसरा पाय. हे नाही बघितलं.
फक्त तोंड पण आमचं कधी बंद नसतं, तोंड पण आमचं नुसतं चालू असतं.
आता आता आपण दोन्ही पाय वरती करून.
नंतर तो दरवाजा ओपन केला होता, कारण की हेमंत येणार होता. तो गेला आणि लगेच मागे आला, कारण की तो आला. मला असं वाटलंच की तो आला म्हणून तो मागे आला. एकदम गपचूप आला मागे. हा हेमंत आहे. आम्ही जेव्हा ऑफिसमध्ये होतो तेव्हा मी त्याला राखी वगैरे बांधायची, पण bhaubeej नाही केली ऑफिसमध्ये असताना. लग्न झाल्यानंतर मग त्याच्या घरी रक्षाबंधनाला त्याच्या घरी जाते आणि तो माझ्या घरी bhaubeej ला येतो. म्हणजे वर्षातून दोनदा आम्हीच भेटतो, असं काहीतरी आमचं नातं आहे ते. तो राहतो अंधेरीला, तिथून मग तो येतो. अशाच आमच्या थोड्याफार गप्पा गोष्टी झाल्या. आम्ही भेटलो होतो रक्षाबंधनाला, त्याच्यानंतर मग आम्ही आत्ता भेटलो आहे. नंतर परत असं सर्कल चालू होतं. नंतर मग रक्षाबंधन bhaubeej, रक्षाबंधन bhaubeej असं सर्कल चालू असतं. अक्षितला हेमंत किती बोलत होता, ये माझ्याजवळ ये, पण नाही. आम्हाला ज्यांच्याकडे जायचं असतं त्यांच्याकडेच आम्ही जातो. आम्ही लांबूनच बोलणार, जवळ नाही जात. पण त्याची बडबड चालू असते. अशा प्रकारे मग आम्ही सर्व बोलून वगैरे झाल्यानंतर आम्ही ओवाळून घेतलं. तर हेमंत मग गेला, कारण की त्याला मग जायचं होतं अंधेरीला. मग त्यांची संध्याकाळी त्यांच्या घरातली bhaubeej होती. नंतर मग सुशीलदादा आला, तो पण लवकर येणार होता, पण त्यांच्या घरी पण पाहुणे पाहुणे आले. मग श्रियांचा मामा आला, त्याच्यामुळे तो लेट आला. हे सर्व आमचं बोलणं वगैरे चालू होतं, कुठे काय कसं काय कोणत्या शाळेत वगैरे टाकायचं आहे बाबूला, श्रियांसला कसं काय त्याचं चालू आहे, सर्व आमचं बोलणं चालू होतं. नंतर गावच्या वगैरे गोष्टी सर्व निघाल्या. सर्व काय काय चालू होतं हे सर्व चालूच असतं आमचं, बडबड बडबड बडबड. त्यानंतर आम्ही सर्व ओवाळून वगैरे घेतलं. अक्षितने पण मामाला टिक्का लावला, त्याने पण ओवाळलं, सर्व काय काय त्याने केलं. जसं आई करते तसं आम्हाला करायचंच असतं.
नंतर मग जी misalpav बनवली ती सर्व प्लेटमध्ये सर्व केली. बघा, अशा प्रकारे माझा आजचा मेनू होता. खूप छान होता, टेस्टी झाली होती. आणि ही मी जेवणामध्ये पण हेच होतं. सो हे सर्व आवरून त्याला जेवायला वाढलं मस्तपैकी. आणि अक्षित पण हेल्प करत होता बरं का, एक एक घेऊन तो पण नेत होता, ग्लास नेत होता, पाव नेत होता, सर्व जे काय जे हलके हलके वस्तू होते न्यायच्या तो बरोबर मला हेल्प करत होता. बघा, आता त्याला ना ग्लास न्यायचा होता, तो त्याच्यासाठी प्लेट घेऊन आला. प्लेटमध्ये तो ग्लास ठेवणार आणि तो स्वतः नेऊन ठेवणार, कारण की हातात जर पकडला तर पाणी खाली पडतं. त्याच्यामुळे जर प्लेटमध्ये नेलं तर मग तो पण सुरक्षित, पाणी पण सुरक्षित. अशा प्रकारे तो नेऊन त्याने तिथे ठेवलं. आई एकटी असली ना की आम्हाला भरपूर हेल्प करायची इच्छा होते, पण जर बाबा असले की आम्हाला फक्त आणि फक्त मस्तीच करायची असते, बाकी काहीच नाही. सो अशा प्रकारे सर्व bhaubeej वगैरे उरकून झाली. जवळजवळ आम्हाला 3-3:30 झाले हे सर्व उरकेपर्यंत. त्याच्यानंतर मग अक्षितला भूक लागली, कारण की तो 12 वाजता जेवला होता. नंतर मग त्याला बिस्किट दिलं. बिस्किट दिल्यानंतर मग मी सर्व आवरून घेतलं.
ते गरम आहे ना?
अशा प्रकारे सर्व पसारा झाला होता, ते सर्व फटाफट फटाफट आवरून घेतलं.
झाडू मारू का इथे?
भांडी घासली. नंतर अक्षितला बिस्किट दिले. तो बिस्किट खाईपर्यंत मी भांडी घासून घेतली.
ओके, सर्व जुनं गेले, सर्व आवरलंय. इकडचा ओठा पण मी क्लिअर केला, तुम्ही दाखवला मगाशी. आता भांडी घासते मी पटकन. आणि अक्षित बघा काय करतोय. अक्षित काय खातोय? बिस्किट.
कारण की फटाफट तिथल्या त्याच मोमेंटला जर काम सर्व करून घेतलं ना की नंतर मग कंटाळा येत नाही. मग नंतर मग आरामात बसलो उठलो की बाबा हे करायचं आहे, मला तर खूपच चिडचिड होते. मग त्या मोमेंटला सर्व सर्व फटाफट करून घेतले, गॅस पण पुसून घेतला, हे सर्व ओठा आवरून घेतला. भांडी फक्त सुकत घातली होती, फक्त ती लावायची बाकी ठेवली होती, बाकी सर्व मी उरकून घेतलं. आणि जस्ट झोपणार, अक्षितला झोपवलं तेवढ्यातच प्रशांत आले. आणि ही सर्व तयारी जी आहे जी गावी जायची, उद्या सकाळी आम्ही गावी जाणार होतो म्हणून फक्त कपड्यांची सर्व इस्त्री वगैरे करून ना घडी घालून ठेवली. आणि आता मला जायचं होतं अक्षितची bhaubeej करायला ताईकडे, कारण की गुड्डी bhaubeej करते, गुड्डी म्हणजे लावण्या. सो हे सर्व मी घडी वगैरे घालून ठेवली. जायचं होतं 24 तास पण आम्ही गावी नाही राहणार, पण न्यायचं सामान 2 बॅग आमच्या फुल झाल्या होत्या की न्यायचं हे न्यायचं ते न्यायचं. तिकडे गेल्यावर तर काहीच घालणं होत नाही. चला मग आता मी पोचलो ताईकडे.
चला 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 चला.
मस्त गुड्डीने रांगोळी काढली होती आणि आमची आता bhaubeej इथून सुरू झाली.
ते बंद करायला दिवे लावलेत, हे बघ दिवे लावले.
त्याला ते डोर बंद करायचं होतं, पण ते दिवा होता त्याच्यामुळे त्याला डोर बंद करायचं होतं, कारण की पाखरं वगैरे आतमध्ये येतात म्हणून.
चल ए बाबू चल, ते बघ कुठे बसायचं.
सो अशा प्रकारे आमची bhaubeej बघा तुम्ही.
तेल नाही ना म्हणून.
हे काय?
हे घे.
थांब ना, पहिला मला लावू दे ना. अरे तू पहिला मला, अरे थांब.
थांब थांब भाऊ, आधी दीदी लावेल मग तुला. हा बुडव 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 चल. हा डोक्यावर हात ठेव. हा अरे वा, हे घे दीदीला दे, दीदीला दे.
Thank you. थांब पहिले तुझं गिफ्ट
त्याच्यात कानातले सांगून पण झाला, त्याच्यात कानातले
ते सांगितलं, मला वाटलं माझं गिफ्ट आहे.
नाही, त्यात कानातले. अरे बाप रे, काय काय, अरे वा.
अरे मी सेम कलरचा आणलाय बघ.
खोल आता पंखा फास्ट कर.
आम्हाला गिफ्ट ओपन करायला खूप छान वाटतं, म्हणजे त्याच्यामध्ये काय आहे आणि काय नाही आहे त्याची एक्साइटमेंट बघा.
हो एकदमच केला, म्हणजे हे यूज होईल.
कुठे वापरतोय मी?
बोलायला नाही.
कौलाला दे गुड्डी खोल ग.
गिफ्ट ओपन करायला नाही येत, मग गुड्डीनेच ओपन करून दिले आणि त्याला ते गिफ्ट खूप आवडलं. असं काय काय खेळणी वगैरे त्याला खूप आवडतात. नंतर मग आम्ही हे सर्व उरकून झाल्यानंतर जेवायला बसलो आणि जेवणामध्ये खूप भन्नाट मेनू होता. मसाला भात और जिरा राईस.
काय दिली रे?
मसाला भात होता पुलाव टाईप, पनीरची भाजी, पुरी आणि असा आजचा मेनू होता. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ह्याच पॉझिटिव्ह नोटवरती, ह्याच bhaubeejच्या पॉझिटिव्ह नोटवरती मी व्हिडिओ इथेच थांबवते. आपण भेटूया नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या. संपली दिवाळी, आली आली आणि गेली दिवाळी, काय कळालंच नाही.
कोण लावता?
3-4 दिवस जे दिवाळीचे असतात ते इतके कळतच नाही की कधी येते आणि कधी जाते. पण ते दिवाळीच्या अगोदर एवढी आपण तयारी सुरू करतो की हां दिवाळीला हे करू, ते करू, ते करू, ते करू.
काय आहे? अरे बाप रे, फोन
पण दिवाळी आल्यावरती जे काय होतं ते तुम्ही बघितलंच असेल. सर्वांसोबतच असं होतं असं मला तरी वाटतं. तुमच्यासोबत असं होतं का मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आवडलं?
आणि ह्या दिवाळीला तर मी मोठा पराक्रम करून घेतला, तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल.
Thank you बोल दीदीला.
सो हे गिफ्ट त्याला खूप आवडलं.
हॅलो हॅलो, कोण बोलतंय?
फोन. सो हा आहे आजचा मेनू आणि बटाट्याची भाजी मी विसरली सांगायला. सो आपण भेटूया नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या. Bye, happy Diwali.